नमस्कार, मी काशीनाथ गजभिये Bhimkranti यूट्यूब चॅनल मार्फत आपले खूप खूप स्वागत करतो आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या ह्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये महायुती विजयी ठरली आणि महाविकास आघाडी हरली. सरकार कोणाचंही येवो, पण सर्वसामान्य माणसांच्या नशिबाला हे दुःखच येत असतं आणि ह्या दुःखाचा वाली कोणीही नाही. यवतमाळ जिल्हा हा कापूस पिकवणारा जिल्हा आहे. ह्याच जिल्ह्याला पांढरं सोनंसुद्धा म्हणतात आणि आत्महत्याग्रस्त जिल्हासुद्धा हा यवतमाळ जिल्हा आहे. मात्र या यवतमाळ जिल्ह्यावर सरकारचं काही लक्ष दिसत नाही. आत्महत्या येथे होऊन गेलेल्या आहेत आणि आत्महत्येचं सत्र काही या ठिकाणी थांबत नाही. हे शेतकऱ्यांचं आसवं कोण पुसल हे प्रश्नार्थक चिन्ह आहे. आज उद्या नवं सरकार उदयास येईल. आमची या सरकारला विनंती राहील. असंख्य शेतकऱ्यांच्या आसव साक्षी ठेवून आम्ही विनंती करू की आमच्या जिल्ह्याकडे लक्ष द्यावं आणि आमचा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा, या जिल्ह्याला मदत करावी. इतकं होत असतानाच मात्र ह्या दोन तीन दिवसाआधीच यवतमाळ जिल्ह्यातीलच खामलवाडी येथील यवतमाळ जिल्ह्यातील खामलवाडी येथील तरुण शेतकरी देवीदास हरी राठोड यांनी आपलं जीवन संपवलं आहे. अर्थातच हे जीवन, हे सोन्यासारखं जीवन नापिकीमुळं आणि कर्जबाजारीपणामुळं त्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. आता तरी मायबाप सरकारने याकडे लक्ष द्यावं. असं ही दयनीय अवस्था असूनही सरकारचं विशेष लक्ष नाही. पण आमच्या या विभागातील एक समाजसेविका ती शेतकऱ्यांच्या हितासाठी झगडते, शेतकऱ्यांचं आसवं घरी जाऊन पुसते. त्या आमच्या समाजसेविका संध्याताई रणवीर यांनी या दुःख असणाऱ्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन केलं आणि सरकारकडून कशी मदत मिळेल, सरकार कसू सरकारकडनं कशी मदत मिळेल हे त्यांचा ते पाठपुरावा करणार आहेत. आणि या आमच्या शेतकऱ्याचं पुन्हा आपण दुःख हे समजून घ्यावं असं Bhimkranti यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी आपणास नम्र विनंती करतो आहे. हा व्हिडिओ खरोखर मित्र हो लाईक करा, शेअर करा, कारण कमी असंच या यवतमाळ जिल्ह्यासहित महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याचं दुःख हे शासन दरबारी मांडण्याकरिता मला तुमचं पाठबळ द्या. याचकरिता शेअर्स करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.
रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.